रामराम मंडळी, कर्ता शेतकरीच्या आजच्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्याला लय मोठं ज्ञान गुरुजीने दिलंय, पण कसं आहे, जरी आपल्या जवळ असलं तरी ते वापरायचं कसं हे तर आपल्याला नीट कळलं पाहिजे ना. नाही तर जवळ असून काय उपयोग आहे? म्हणून काय म्हणतात की धरण उशाला आणि कोरड घशाला, त्याचा काही उपयोग तर झाला पाहिजे ना. त्या धरणाचं पाणी कसं प्यायचं, काय करायचं हे आपल्याला नीट कळलं पाहिजे का नाही? त्याच्यासाठी मार्गदर्शकाची लय गरज आहे. गुरुजी राम राम.
राम राम.
तुम्ही आम्हाला खूप दिलंय आणि देत आहात, पण फक्त आम्हाला आता हे सांगा की एक तरुणाचा प्रतिनिधी म्हणून, जरी पांढरी होत असली तरी अजून तरुणच आहे, कारण राजकारणामध्ये तर कळ सत्तर पंच्याहत्तर झाली तरी तरुण राहते.
हां.
तर शेतीमध्ये पण म्हातारं कोणी होत नाही.
अगदी. हं.
अगदी आमच्या इथले जे बुजुर्ग माणसं आहेत ते सुद्धा वासरा ढोरा बैलाला पाणी पाजतात, आणि जे काम करतं ते कायम तरुणच असतं ना.
हं. अगदी बरोबर.
तर ह्या तरुणांचा प्रतिनिधी म्हणून मला असं वाटतं की हे जे तुम्ही एवढं मोठं ज्ञान दिलंय हे वापरायचं कसं, तर ह्याच्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगा.
हं. हं. अ, खूपच चांगला अ, मुद्दा तू घेतलायस.
हां, म्हणजे काय होईल की त्याच्यातून आम्ही आमचं ध्येय कसं ठरवायचं हे पण आमच्या लक्षात येईल.
लक्षात बरोबर. अ, जो वयाने तरुण शेतकरी आहे ना, त्याच्याबद्दल आपण पहिल्यांदा बोलू.
हो
हं.
हो
मग थोडा वयाने अनुभवी असलेल्याबद्दल जरा नंतर बोलू.
हो.
हा जो वयाने तरुण असलेला शेतकरी आहे, त्याच्या मनामध्ये एक अ, स्पष्टता असायला हवी. ती स्पष्टता कोणती? की तो जे काम करणार आहे, हं, ते काम करत असताना ना, म्हणजे शेतीमध्ये तो काम करणार आहे, तर शेतीच्या कोणकोणत्या नव्या पैलूंवरती तो काम करू शकतो, किंवा जे जुने जाणते पैलू आहेत शेतीचे, त्याच्यामध्ये तो नवीन कल्पना कोणत्या आणू शकतो.
बरोबर.
म्हणजे त्याने बदलणाऱ्या जगाकडे, बदलणाऱ्या शेतीकडे, बदलणाऱ्या स्वतःकडे सतत अ, जाणीवपूर्वक पाहायला पाहिजे.
हं, हं,
म्हणजे शेतीचा विचार हा एकाच पद्धतीने न करता किती जास्त नवनव्या वेगवेगळ्या पद्धतीने करता येईल, ही गोष्ट तरुण शेतकरी जास्त चांगल्या पद्धतीने करू शकतो.
बरोबर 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 बरोबर.
कारण त्याची आजची पोझिशन अशी आहे की त्याच्याकडे वारसा आहे परंपरागत शेतीचा, दुसऱ्या बाजूने आधुनिक तंत्रज्ञान आहे त्याच्याकडे.
हो हो बरोबर.
तो आजच्या या जगामध्ये राहतोय की जिकडे तो जगात काय चाललंय त्याचं भान मिळवू शकतो, आणि त्याच क्षणाला तो स्वतः जिथं आहे स्थानिक त्या मातीमध्ये तो काम करू शकतो. म्हणजे खऱ्या अर्थानं तो लोकल ते ग्लोबल आहे.
ह्याचा विचार त्याने सतत डोक्यात ठेवला पाहिजे या शेतकऱ्याने.
बरोबर.
एका बाजूला आधुनिक तंत्रज्ञान आहे आणि दुसऱ्या बाजूला परंपरेने आलेल्या काही सवयी रीतीभाती आहेत शेतीच्या संदर्भातल्या.
हो.
ह्यांचा संगम कसा साधता येईल हे मला वाटतं त्याचं सगळ्यात महत्त्वाचं ध्येय राहणार आहे.
हं. बरोबर.
आणि हे करत असताना ना या तरुण शेतकऱ्याने स्वतःची तुलना शहरी महानगरी भागामध्ये विविध स्तरांमध्ये काम करणाऱ्या इतर कोणत्याही तरुणाशी न करणं फार गरजेची गोष्ट वाटते मला.
हं. हं. बरोबर. हं.
म्हणजे आपण
तुलना पण मग कुठल्या पातळीवरची तुलना?
सांगतो, मी आत्ताच काही तरुण उद्योजकांशी बोलत होतो शेतकी क्षेत्रातल्या, आणि त्यातल्या प्रत्येकाची एक कल्पना होती, एक प्रोजेक्ट होता आणि त्याच्यावरती ती मुलं मुली काम करत होती.
हं.
जवळ चाळीस टक्के मुली होत्या त्यात आणि मला फार छान वाटलं.
हो.
तर ह्या सगळ्यांनी मला असं सांगितलं आणि मी पाहिलं त्यांच्या वागण्यात की त्यांना ना स्वतःच्या गावातून आलेले ते आहेत, शहराचे नाहीत, याबद्दलचा जो एक न्यूनगंड उगीचच असतो तो त्यांच्यामध्ये खूप कमी होता.
हो. हं, हं, हं.
मग मी त्यांना विचारलं की मी खूप वेळेला पाहतो की ग्रामीण स्तरावरून आलेला जो विद्यार्थी असतो त्याला स्वतःचं दिसणं, स्वतःची भाषा, स्वतःचे उच्चार या सगळ्याबद्दल एक कमीपणा असतो.
हो. हो, हो.
तर हा तुमच्यामध्ये का बरं मला कमी दिसतोय, म्हणजे कमीपणा का कमी दिसतोय?
हो, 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 हो.
तर मला त्यातल्या चार पाच मुलामुलींनी जे उत्तर दिलं ते फार छान होतं. ते असं म्हणाले की कारण आम्हाला काय म्हणायचंय ते आम्हाला समजलंय,
बरोबर.
त्यामुळे ते कसं म्हणायचंय हा आमच्यासाठी फार महत्त्वाचा प्रश्नच राहिलेला नाही.
हो, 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 हो. बरोबर.
आणि आम्ही ज्या तंत्रज्ञानाच्या भाषेमध्ये बोलत आहोत ती भाषा कळली ना समोरच्याला, मग माझा उच्चार कसाही असला तर मी आता म्हणणं महत्त्वाचं त्या उच्चारापेक्षा.
हो. हो. म्हणजे म्हणणं महत्वाचं. ते साधन नाही महत्वाचं, ते मांडण्याचं साधन महत्वाचं नाही.
तर मला वाटतं हा विश्वास असणं ही तरुण शेतकऱ्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट राहील.
बरोबर. बरोबर. हो.
या तरुण शेतकऱ्याने त्याची स्वतःची लाईफस्टाईल, जीवनशैली आणि महानगरामध्ये त्याच्या वयाच्या दुसऱ्या तरुणाची किंवा तरुणीची जीवनशैली याची तुलना नको करायला.
बरोबर. हो.
म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की शेतीमध्ये काम करणारा मुलगा आहे किंवा आता मुली आहेत, तर आता ह्यांच्याशी लग्न कोण करणार वगैरे असे असे प्रश्न आहेत.
हो. हो, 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 आहे. म्हणजे हा प्रश्न मुख्य
हा प्रश्न आहे.
तर त्याच्याकडे आपण नंतर येऊ की समाजाने ह्यांच्याकडे कसं पाहायला पाहिजे.
बरोबर.
पण ह्या प्रश्नामधून म्हणजे मी ते प्रश्नचिन्ह आहे असं ह्या तरुण तरुणींनी नाही म्हटलं पाहिजे.
बरोबर. हो, हो.
ते म्हणत त्यांनी असं म्हटलं पाहिजे की आम्हाला हे लोक म्हणजे शहर शहरात वाढलेल्या किंवा दुसरी एखादी डिग्री मिळवलेल्या माणसासोबत आमची तुलना करतायत इतर लोक, पण आम्ही ती तुलना करणार नाही.
बरोबर. बरोबर. हो, हो.
हे मला वाटतं त्यांनी म्हणणं खूप गरजेचं आहे.
हं, हं.
आणि ना शेती या गोष्टीला जसं अभिनयाला ग्लॅमर आहे, जसं क्रिकेटला ग्लॅमर आहे, शेतीमधलं ग्लॅमर हे वेगळं असणार.
हं. हो. बरोबर. ग्लॅमर आहे. हो. हो.
हां, ते त्या जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हरचं असणार, ते वर्गीज कुरियनांचं असणार.
हो.
तर शेतीमधलं ग्लॅमर हे शोधायला पाहिजे.
हो. हां, ते कशात आहे?
ते कशात आहे?
कशात आहे?
हां, मग ते शेतीमधलं ग्लॅमर जे असणार ना, ते सातत्याने नाविन्यपूर्ण विचार मांडणं, योजना मांडणं, त्याचा पाठपुरावा करणं आणि त्यातून शेती क्षेत्राचं रूप बदललं
हं. हो, हो. बरोबर आहे. हं, हं. बरोबर.
तर त्याच्यामध्ये ते ग्लॅमर असणार आहे.
बरोबर.
म्हणजे ते ग्लॅमर त्या ग्लॅमरसारखं असणार नाही.
नाही.
हरितक्रांती, धवलक्रांती ज्या सगळ्या लोकांनी घडवून आणली ते काय मीडियाच्या समोर असतं तेच ग्लॅमर असतं का?
हो. हं, नाही.
मला वाटतं नाही.
हां, मीडिया सगळ्यांची दखल घेऊ बी शकत नाही.
आणि किती काळ घेतं?
किती काय?
जेमतेम चोवीस तास, अठ्ठेचाळीस तास.
हो, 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 हो.
त्यामुळे शेतीमधलं ग्लॅमर हे या तरुण उद्योजक शेतकरी जे आहेत, म्हणजे मुलं आणि मुली, हे त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा पुढचे किती वर्ष ठेवणार आहेत समाजावरती, ग्राहकावरती, ते त्यांचं ग्लॅमर आहे.
हो. हं. हं. बरोबर. हो.
सो त्यांनी ते ग्लॅमर लक्षात घेणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
हं, हं.
त्यामुळे मग त्यां ते ना जीवनशैलीमध्ये स्वतःची तुलना दुसऱ्या कोणाशी करणार नाहीत.
बरोबर. हो.
आणि ही मंडळी नक्कीच मी पाहिलं या तरुण तरुणींबरोबर बोलताना की ते तंत्रज्ञानाचा व्याप वापर सुंदर करत होते.
हं.
ते लॅपटॉपवरती बसून मला फटाफट त्यांची जी काही प्रोजेक्टची माहिती आहे ते देत होते.
हो, हो. बरोबर.
आणि मला खूप छान वाटलं की हे जे आधुनिक तंत्रज्ञान आहे ते या मातीमध्ये घडणाऱ्या एका प्रयोगाला काहीतरी नवसंजीवनी देणार आहे.
बरोबर. हो, हो.
मग मातीतला चांगला बदल त्यांच्या संशोधनातून येईल, उद्योजकतेतून येईल, पाण्यातला येईल, खतामधला येईल, धान्यामधला येईल, बियाणांमधला येईल, पॅकिंगमधला येईल, सप्लाय चेनमधला येईल.
हो. हो. हो.
तेव्हा जितकं हे शेतीचं क्षेत्र नवं नवं आयाम त्याच्यामध्ये नवे नवे जोडले जातील, ती अपेक्षा ह्या सगळ्या तरुण उद्योजकांच्याकडून आहे आपल्याला.
हो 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 हो
तरच एक जी शेतकरी नावाची एक रूढ प्रतिमा तयार झालेली आहे, हां, तिला तडा बसेल आणि ते काम ह्या तरुण शेतकऱ्यांच्याकडून आपल्याला अपेक्षित आहे.
हो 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 हो
आणि अर्थात हे त्या तरुण शेतकऱ्याला काही अचानक एका रात्रीत जमणार नाही.
नाही, बरोबर.
त्याच्यासाठी जसा त्याला तंत्रज्ञानाचा पाठिंबा लागेल, तसे जे अनुभवी वयाने वयाने अनुभवी जे जास्त आहेत ना, जुने जाणते आहेत, तर त्यांना काय करावं लागेल, त्यांचाही पाठिंबा गरजेचा आहे.
हां, जुने जाणते अशा. बरोबर. हो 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 आणि त्यांचं असल्याशिवाय ते काही करताच येत नाही, कारण शेती ही काही एकट्यानं करायची गोष्ट नाही. ते आणि अगोदर मागून मागच्यांनी पुढच्यांना रेटा देणे आणि पुढच्यांनी चालत राहणे.
हां, आणि म्हणून ना जुने जाणते आहेत ना, त्यांना थोडं नवे जाणते व्हावं लागेल.
हो हो अपडेट व्हावं लागेल त्यांना.
हां, जर अपडेट व्हायला लागेल.
हां.
त्यामुळे जो अनुभवी शेतकरी आहे त्यानं तंत्रज्ञानाला फटकून वागणं हे जितकं तो सोडेल, आणि जो त्याच्या घरातल्या तरुण पिढीची मदत घेईल की स्वतःला विज्ञान आणि तंत्रज्ञान ह्याच्यामध्ये आणण्यासाठी,
हो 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 हो
तसं झालं तर आपोआपच ह्यांच्यामध्ये सहकार्य निर्माण होईल.
हो सर, ह्या तंत्रज्ञानावरून मला आठवलं की सुरुवातीला पण ज्यावेळेस म्हणजे बैल मळणी असायची, म्हणजे ज्वारीची याची त्याची, आणि नंतर उपनर आले म्हणजे मळणी यंत्र आले, आणि मळणी यंत्र आल्यानंतर खूप सारे लोक म्हणजे जुने लोक मळणी यंत्रानं ज्वारीच काढायची नाही, कारण त्यांचं म्हणणं होतं की ती फूट होती, ती खायला चांगली लागत नाही, आणि ते काही लवकर स्वीकारत नव्हते. पण ते स्वीकारायला नव्या पिढीनंच खरं तर अगोदर सुरुवात केली.
बर.
म्हणजे ते जुनं सोडायला लवकर असे तयार राहत नव्हते.
हम्म.
दुसरी गोष्ट पुन्हा बैल नांगरी असायची, आणि ट्रॅक्टरची ज्यावेळेस नांगरट सुरू झाली ट्रॅक्टरनं, त्यावेळेस जुने माणसं आहेत ना ट्रॅक्टरनं नांगरत नसत. त्यांचं म्हणणं काय होतं की ते जास्त खोलून जातं, मग ते काही त्या वर्षी पीक चांगलं येत नाही. अर्थात त्या मशीनवर आपल्याला किती लावायचं आहे, नांगरी नांगर किती खोलीनं लावायचं आहे, हे तंत्र विकसित होतं. पण त्यांच्या डोक्यात असं काहीतरी होतं की हे जर असलं ना तर पीक चांगलं येत नाही त्या त्या वर्षी. आत्ताच जर लेटेस्टचा जर विचार केला सर, तर साधारण एक अठरा वीसपासून मुलं शेतीकडे वळायला लागली, अठरा वीस वर्ष वयापासून तर तिशीपर्यंत अतिशय जोमानं मुलं बऱ्यापैकी शेती करतायत. आणि आता सगळी म्हणजे आता बैल तर बाधच झाले जवळपास, ट्रॅक्टरनं सगळी हे आली. आणि जुगाड नावाची एक गोष्ट आमच्याकडे आली.
बर.
हां, जुगाड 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 म्हणजे असं असतं की समजा शेती आहे आपल्याकडं, ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर आहे तर मग तुम्ही फवारणी पहिली पाठीवर पंप घेऊन करायची.
ते काय?
मग आता ट्रॅक्टरलाच एक कुठलं तरी एक मोठा ड्रम बसवतात, एक मोटरी आणतात, परत त्याला फवारे लावतात आणि एकच माणूस ती फवारणी पण त्याची करतो.
बरं.
हो, मोबाईलवरून मोटर चालू करणे म्हणजे जो काही वीज पंप आहे तो चालू करणे, हे ते हे असे जुगाड म्हणजे आता जी जुनी पिढी आहे त्यांना कळायला लागलं की आपलं पोरगं वावरात न जाता इथूनच मोटर चालू करू शकतं, ते एकटंच जाऊन फवारू शकतं.
हां.
म्हणजे ही जी आधुनिकतेची कास धरायला सुरुवात केली त्याला आता बऱ्यापैकी नव्या पिढीनं म्हणजे जुन्या पिढीनं सपोर्ट करायला सुरुवात केली.
मला ना ह्याच्यातून तीन मुद्दे दिसत आहेत बघा. पहिला मुद्दा असा दिसतोय की परंपरेने आलेल्या गोष्टी आणि नवीन आलेल्या गोष्टी यांचं शास्त्रशुद्ध परीक्षण निरीक्षण करून त्यातून नवीन शास्त्रीय माहिती निर्माण झाली पाहिजे.
हो,
आणि त्या तऱ्हेचे अभ्यास हे वयाने अनुभवी आणि वयाने तरुण ह्या दोघांनी एकत्र येऊन केले पाहिजेत.
बरोबर.
दुसरा मुद्दा की तू ज्याला जुगाड म्हणालास तर तो शास्त्रीय जुगाड आणि रामभरोसे जुगाड असे आपण जर जुगाडाचे दोन भाग केले तर शास्त्रीय जुगाड वाढले पाहिजेत, त्या प्रमाणात रामभरोसे जुगाड कमी व्हायला पाहिजेत.
हो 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 बरोबर.
आणि तिसरा मुद्दा की तरुण शेतकरी आणि अनुभवी शेतकरी यांनी एकमेकांच्याकडे पाहताना एकमेकांबद्दलचे, शेतीबद्दलचे आणि जगाबद्दलचे पूर्वग्रह जरी असले तरी ते थोडेसे बाजूला ठेवून संवाद साधायला पाहिजे.
हं, हं, हो, बरोबर. हो
म्हणजे दोघांचे एकमेकांच्या बद्दलचे व्यक्ती म्हणूनचे पूर्वग्रह असतील, शेतीच्या पद्धतीबद्दलचे असतील, बदलत्या जगाबद्दलचे असतील, हे पूर्वग्रह असणार.
हो हो बरोबर. हो
ते पूर्वग्रह आपल्याला त्या आदिम भावनांकडे घेऊन जातात.
बरोबर.
हे आपण डोक्यात जर घेतलं तर मग आपल्याला सहकार्य देणाऱ्या प्रगत भावनांकडे जायचं आहे हे डोक्यात घेतलं तर त्या पूर्वग्रहांचा कमीत कमी वापर आपण कसे करू शकू हे दोन्ही गटांनी लक्षात घेतलं तर ह्याच्यातून शेती या क्षेत्रामध्ये जशी शास्त्रीय क्रांती होईल तशी भावनिक क्रांती पण होईल.
बरोबर. हो बरोबर.
आणि भावनिक क्रांती म्हणजे काय? भावनिक क्रांतीचा रंग कोणता असतो? तर भावनिक क्रांतीचा रंग हा इंद्रधनुष्याचाच असतो <chuckles> की सगळ्या भावना नात्यामध्ये आहेत ह्याचा स्वीकार करणं, हां, हेही जर आलं तर मग तंत्रज्ञान तुमचं जे असतं ना ते कधीच अमानुष्य बनत नाही.
हो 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 हो
म्हणजे तंत्रज्ञान आपल्याला हवं पण ते मानवी चेहऱ्याचं हवं.
बरोबर. हो
तंत्रज्ञान असं हवं की ज्यामुळे माणसा माणसांमधली नाती अधिक बळकट होतील.
बळकट होते. बरोबर
आणि तंत्रज्ञान असं हवं की जे माणसाच्या हाताला आणि बुद्धीला मोकळं सोडतील नवीन अधिक प्रगत काम करण्यासाठी.
बरोबर आहे. हो हो
तर मला वाटतं हे जर नातं असेल तर त्याचा भविष्यासाठी खूप फायदा होणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर. गुरुजी, शेतीमध्ये शक्यतो तीन पिढ्या काम करतात.
हं.
म्हणजे साधारण एक तरुणाईची एक वीस एक वीस वर्ष वयोगट, वीस ते तीसवाला एक असतो. त्यांचे वडील पन्नास पंचावन्न साठपर्यंत आणि आजोबा पण असतात.
हं.
म्हणजे आपल्याकडची लाईफस्टाईल चांगली असल्यामुळे गाव ग्रामीण भागातली आणि कणखर माणसं असतात.
हं.
तर ह्या तिन्ही पिढ्या एका वेळी शेतीत काम करत असतात.
हं.
ह्यांच्यामध्ये ना तीन पद्धतीचे तीन टोकाचे संघर्ष असतात.
बरं.
म्हणजे जी तरुण आलेले असतात त्यांना काहीतरी वेगळं आणि प्रगत असं काहीतरी करायचं असतं. जे जुने आहेत ना तर त्यांनी म्हणजे जे मधले मधले येतं तर त्यांना हे काहीतरी आता जे चाललंय का ते नुसतं पाहून करायचं असतं, स्वतःचं डोकं असं काही लावायचं नसतं. आणि जी तिसरी जी तिसरा जो टप्पा आहे आपल्याकडचा आजोबाच्या पिढीचा, त्यांना असं वाटतं की काय जेवढं होतंय का तेवढंच करायचं, लय हे करून उपयोग नाही, मरमर. म्हणजे ही स्पीड, ती स्पीड आणि ही स्पीड या तिन्ही स्पीड मॅच होत नाही.
कारण तिन्ही गटांचे एकमेकांच्या संदर्भात असलेले पूर्वग्रह.
हो
आत्ता जे आपण बोललो की हे पूर्वग्रह काही प्रमाणात बाजूला ठेवून प्रत्येकाला दुसऱ्याकडून शिकण्यासारखं काय आहे हे आपण जर डोक्यात घेतलं हं, तर त्याच्यामध्ये ह्या तिघांचं खरं म्हणजे किती नामी संधी आहे की तिघेजण एकत्र आहेत.
ठेवून हो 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 तिघा एकत्र.
हां, समजा जो सगळ्यात ज्युनियर आहे त्याने तंत्रज्ञान आणलंय, सगळ्यात सिनियर आहे त्याचा अनुभव आहे.
हो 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 म्हणजे पंचवीस वाला आहे, पन्नास वाला आहे आणि पंच्याहत्तर वाला पण आहे आपल्याकडे.
हं. हां, आणि पन्नासवाला जो आहे ना तो स्टॅबिलायझर आहे, त्याने स्थिर ठेवायचं, बरोबर. हां, जो आपला आजोबा आहे, बरं सगळेच आजोबा फक्त ब्रेक मारतात असं नाही आहे.
हो पण नाही नाही हो हो
काही काही आजोबा हे त्या नातवाच्या सोबत सुद्धा तेवढ्याच उत्साहाने काम करू शकतात की
खातिरीन काम करते, बरोबर आहे. म्हणजे पंच्याहत्तर वाला पन्नासला नाही सपोर्ट करीत, पण पंचवीस वाल्याला नक्की सपोर्ट करतो.
सपोर्ट करेल की नाही.
हो हो.
हां, म्हणजे शेवटी ना जिथे पूर्वग्रह कमी तिथे प्रगती जास्त. हं, आणि ही नामी संधी आहे खरं म्हणजे तीन पिढ्यांना काम करण्याची, असं आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे.
आपल्याकडं पूर्वीपासून एक म्हणजे आपण गोष्ट जरी ऐकली तर असं असतं की एका गावामध्ये एक गरीब शेतकरी राहत होता. म्हणजे शेतकरी म्हणलं की दीन, गरीब, काहीतरी मागणारा, ज्याला म्हणजे कायम कर्जात डुबलेला, त्याच्या चेहऱ्यावर बी कधी पावसाकडे बघतोय, म्हणजे असं लाचारीच्या जवळपास गेलेलं असंच एक चित्रण. आणि गरीब म्हणजे आता पिढ्यानपिढ्यापासून तो गरीबच आहे, अशी एक प्रतिमाच अशी तयार केलेली आहे. म्हणजे ज्याच्याकडं पाहून दया यावी, तुम्ही जो मगाशी शब्द वापरला तर की दया यावी, अशी जी प्रतिमा आहे, खरंच अशीच प्रतिमा पाहिजे का समाजाच्या नजरामध्ये, का काहीतरी समाजानं काही बदल करायला पाहिजे यांच्याकडे पाहण्याचा?
आता आपण समाजाच्या बदलाकडे येऊया की समाज काही व्यवसायांना जी प्रतिष्ठा देतो ती व्याख्या समाजाने बदलणं अतिशय गरजेचं आहे.
आणि हा प्रवास दुहेरी असेल. म्हणजे शेतकरी सांगेल ना की माझा हा भाऊ डॉक्टर आहे, तो चुलत भाऊ आहे तो इंजिनियर आहे, ही माझी चुलत बहीण आहे ती उद्योजक आहे, हां शेतकरी उद्योजक आहे आणि मी पण शेतकरी उद्योजक आहे.
इंजिनिअर. हो. काय? हो, हो. हो. हो, हो.
असं तो जेव्हा एकाच स्वरामध्ये सांगेल त्याच्याकडून तो बदल सुरू होतो.
हं, हं.
आणि मग समाजानं त्याला पाठिंबा देणं की अरे या व्यवसायाला जी प्रतिष्ठा आहे ती आम्हाला माहीत नव्हती, म्हणून आम्ही म्हणत होतो की काही व्यवसाय प्रतिष्ठेचे आहेत आणि काही नाहीत.
बरोबर. हो.
आणि हे जर समाजाला समजायचं असेल ना तर मला वाटतं समाजानं शेतीबरोबर शेतकऱ्याबरोबर स्वतःला जोडून घेणं आवश्यक आहे,
बाकीच्या समाजानं.
बाकीच्या समाजानं.
हं, हं.
आणि ते फक्त बुद्धीनं नाही तर भावनेनं आणि कृतीनं सुद्धा.
बरोबर. हो, हो.
म्हणजे शेतीच्या क्षेत्रात काय चाललंय हे मला समजलं पाहिजे.
बरोबर.
जसं मला कुठल्या देशोदेशी काही खेळ चालले असतात, हां फुटबॉल असेल काय असेल, ते मला कसं माहिती असतं, मग मला शेतीचं पण काहीतरी माहिती पाहिजे ना.
हो, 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 हो. माहीत असतं. हो.
ही उत्सुकता ही समाजातल्या प्रत्येक स्तरामध्ये दिसली पाहिजे.
बरोबर. हो.
म्हणजे मी तुला ना साधं माझंच उदाहरण सांगतो की या Karta Shetkari ह्या आपल्या प्रकल्पाच्या निमित्तानं मी आपल्या वर्तमानपत्रात येणाऱ्या शेतीच्या बातम्या पुन्हा वाचायला लागलो, ज्या मी पूर्वी काढून टाकत, म्हणजे असं पलटायचो, पण आपलं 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 काय संबंध आहे शेतीशी, हां आपल्याला खायला मिळतंय, येतंय.
हो, म्हणजे ती काय गरज काय आहे असं? हो, हो. हो, हो, हो.
तर हा बदल माझ्यात घडला की मला असं कळायला लागलं की अरे शेती फार महत्त्वाची आहे, मला या बातम्या वाचल्या पाहिजेत.
बरोबर. हो, हो.
हे बुद्धीच्या पातळीवरती झालं.
हो, हो, हो.
भावनेच्या पातळीवरती मी त्या शेतकऱ्याबरोबर जितका एकात्म करेन स्वतःला, की मी ग्राहक तू पिकवणारा, हेच आपल्यातलं नातं नाही आहे.
बरोबर आहे. हो.
तर आपण दोघेजण जीवनातले अनुभव एकमेकांना देण्यासाठी एकत्र येऊया, हे भावनेच्या पातळीवर.
हं. हो.
आणि कृतीच्या पातळीवरती ना मी पिकवण्याचा पिकण्याचा प्रोसेस हा माझ्या जीवनात थोडा तरी अनुभवला पाहिजे.
हां, हां. म्हणजे अनुभूती घेणं.
म्हणजे <laughs> अनुभूती घड म्हणजे मा मी सगळीच माणसं मातीत नाही हात घालू शकणार, जिथे शक्य आहे तिथे ते व्हायला पाहिजे.
हो, हो. नाही घालू शकत. बरोबर. हो.
मी आत्ता एक शाळा पाहिली की त्या शाळेमधले सर्व मुलं ही शेत लावतात आणि लावणीपासून काढणीपर्यंत, शहरातली शाळा आहे बरं का, हां शहरातली शाळा आहे, पण ते शेतीमध्ये भात पिकवतात
बरं. हो, बरं. हां, हो. हं, हं. बरं. वाह!
आणि दरवर्षी ते चिखलात सगळी विद्यार्थी आणि शिक्षक उतरतात आणि लावणी करतात, सगळं करतात.
हो, हो. हो.
आता ही शाळा एकच आहे, पण असं प्रत्येक शाळेत खरं म्हणजे व्हायला पाहिजे की जिथं लहानपणापासून तुम्हाला शेती म्हणजे काय ह्याची अनुभूती येते.
हो. हो. बरोबर. हो.
ज्यांना समजा ही अनुभूती येत नाही त्यांनी निदान ज्या वेळेला शहरी माणूस हा स्वतःच्या बाल्कनीमध्ये दहा झाडं लावतो, तेव्हा तो प्रोसेससुद्धा त्यानं शेतकऱ्याच्या नजरेने पाहायला पाहिजे.
हो. हो, हो. बरोबर. हो, हो.
हं, की इथं काहीतरी मी पेरलं, ते वर आलं, ते वाढलं, ह्याच्याकडे मी ज्या नजरेने बघतोय, फळ-फूल आलं, ती नजर माझी शेतकऱ्याची होणं, जरी माझी बाल्कनी आणि त्याच्यातल्या चार कुंड्या असल्या तरी.
वर आलं. त्याला काय फळ फुल आलं त्याचा हां, त्याचा. हो, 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 हो.
तर ह्या पद्धतीनं जर समाज शेतकऱ्याच्या प्रोसेसकडे पाहायला लागला, हं, पिकण्या पिकवण्याच्या प्रोसेसकडे, तर त्या समाजाला शेतकऱ्याची सुखदुःख ही नक्की जास्त चांगल्या पद्धतीने, संवेदनशील पद्धतीने कळतील.
हं, हं. हो. बरं, बरं.
आणि हे जर झालं तर मग शेतकरी इतर सर्व व्यवसायांच्या जवळ येईल आणि इतर सर्व समाज शेतकऱ्याच्या जवळ जाईल.
बरोबर.
हं.
बरोबर, बरोबर.
आणि अ, आता आपण बघतो ॲग्रो टुरिझम, इको टुरिझम, पर्यटनामध्ये आता मंडळी हे करतायत अशा तऱ्हेचे अनुभव.
बरोबर.
तर अशा तऱ्हेच्या अनुभवांची देवाणघेवाण करणं
हो, हो, हो.
हा सुद्धा शेतकऱ्याच्याच उद्योजकतेचा एक भाग नाही का?
बरोबर आहे. हो, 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 हो.
म्हणजे शेतकरी जो उद्योजक आहे तो त्याच्या पिकापासून सुरुवात करेल आणि तो पर्यटनापर्यंत येईल.
हो, हो. हो, हो.
हं. त्यामुळे पीक ते पर्यटन हं, इतका सगळा हा प्रवास आहे ज्याच्यामध्ये शेतकरी आणि समाज या दोघांच्या सहभागाची गरज आहे.
हो, हो. म्हणजे दोन्ही घटक एक आल्याशिवाय, एकमेकांची सुखदुःख जाणून घेतल्याशिवाय किंवा भावना, जाणीवा जे काय असेल ते ते सगळं नीट समजून घेतल्याशिवाय म्हणजे समाज एकरूप होणार नाही.
होणार नाही. आणि बघ, आपण म्हणतो भारत हा शेतीप्रधान देश आहे, पण ही एकरूपता आपल्यामध्ये कमी आहे.
एक हो. हो, हो, हो.
हं. आणि दोन्ही बाजूनी प्रयत्न व्हायला पाहिजेत की शेतकरी समाज, शेतीवरती अवलंबून असलेली सगळे आणि त्याच्यावरती ग्राहक म्हणून अवलंबून असलेले, पण बाकी बाबतीत अवलंबून नसलेला बाकीचा समाज, या दोघांनी एकत्र येणं ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या कर्तेपणाला सुद्धा झळाळी आणणारी गोष्ट असेल.
हो. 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 मला असं वाटतं की आपण शेतकऱ्यांनीच एक पाऊल पुढं टाकून समाजाच्या त्या बाजूला जे काही उभे आहेत त्यांना आपल्यामध्ये घेऊन येण्यासाठी, म्हणजे आपण आपण होण्यासाठी, ते आणि आपण एक होण्यासाठी मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी पण एक पाऊल पुढं टाकलं पाहिजे. जसं की ॲग्रो टुरिझम आलंय, आता हळूहळू लोकांना शेतीत येऊन हात मातीमध्ये मळवायला, भरवायला, त्याला आवडतील. तर मला असं वाटतं की आपल्यासाठी या ज्ञानाचा वापर आपण जर तशा पद्धतीने केला आणि त्या समाजाला आपण आपल्यामध्ये घेतलं तर किमान आपले कष्ट तरी त्यांना नीट कळतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कुठलीही वस्तू निर्माण केल्यानंतर त्या वस्तूच्या मागचे कष्ट जर समाजाला दिसले तर त्या गोष्टीची अवहेलना कधीही होणार नाही. मला असं वाटतं की या ज्ञानाचा वापर त्याच्यासाठी जर केला तर आपण खऱ्या अर्थानं Karta Shetkari होऊ. राम राम.